काहीतरी healthy खावं, दिवसाची सुरुवात आपण सर्वांनी healthy करावी. थंडीतसुद्धा तुम्ही हे घेऊ शकता. सगळ्यांच्या तब्येतीसाठी, आरोग्यासाठी खूपच उत्तम असं पौष्टिक खाणं आहे हे. ह्याला आपण एक healthy प्रीमिक्ससुद्धा म्हणू शकतो. ह्याच्यात सर्व पौष्टिक जिन्नस आहेत जे कायम आपण सर्वांनी खाल्ले पाहिजेत. नमस्कार सगळ्यांना, कसे आहात? मी सारिका तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपलं चॅनल Sarika's Creationsमध्ये. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे खारीक खोबऱ्याची पूड किंवा healthy प्रीमिक्सची रेसिपी, जी अतिशय पौष्टिक आहे आणि त्याच्यात भरपूर प्रमाणात कॅल्शियम आणि फायबरसुद्धा आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बघा मी काय काय घेतलं आहे साहित्य. इथे खोबऱ्यांचे तुकडे करून घेतले, सुकं खोबरं आहे, खारीकचे तुकडे आहेत. हे डायरेक्टली तुकडेसुद्धा तुम्हाला मार्केटमध्ये मिळून जातात. थोडेसे काजू आणि बदाम आणि डिंक घेतलेलं आहे, एवढंच टाकणार आहे मी. हेच खूपच पौष्टिक लागतं. ह्याच्यात तुम्ही आणखीन भरपूर काय काय साहित्य ॲड करू शकता, ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगेनच. जे हे खोबरं आहे, खारीक आहे, काजू बदाम आहे, हे कढईत असंच काही न घालता ड्राय रोस्ट म्हणजे असंच भाजून घेणार आहोत, कारण का पाऊस सध्या चालू आहे थोडाफार आणि वातावरणात मॉइश्चर आहे, आर्द्रता आहे, त्याच्यामुळे ह्याच्यातलं मॉइश्चर निघून जाईल भाजल्यामुळे आणि ते जास्त दिवस टिकेलही. ह्याच्यात तुम्ही भरपूर काही काही प्रकार घालू शकतात. तुम्ही जवस घालू शकता, तुम्ही इवन हालीम घालू शकता, तीळ घालू शकता, डिंक जास्त प्रमाणात वापरू शकता, इवन जो सुकामेवा आहे तोही जास्त प्रमाणात वापरू शकता. पण सध्या कसं ना गरमी वगैरे चालू आहे, त्याच्यामुळे हे सगळे प्रकार जे आहेत ते मी थोडे थोडेच घेतलेले आहेत. हाडं दुखत असतील, कंबर दुखत असेल, इवन बाळंतपणात तुम्ही हे घेऊ शकता. मुलांच्या चांगल्या तब्येतीसाठी, आपल्या घरात आजी आजोबा असतील त्यांच्या चांगल्या तब्येतीसाठी, आरोग्यासाठी हे आपण त्यांना देऊ शकतो. ते भरपूर प्रमाणात जीवनसत्व आहेत. सो एक प्रिव्हेंटिव्ह मेजर म्हणून तुम्ही हे घेऊ शकता किंवा तुमचे प्रॉब्लेम वाढू नयेत म्हणून.
सो खारीकसुद्धा भाजून झालेली आहे. आता आपण हे सुद्धा काढून घेऊया.
आपली जीवनशैली अशी धावपळीची असते ना, त्याच्यात आपल्याला आपल्याकडे लक्ष देण्यास अजिबात वेळ नसतो. त्यावेळेस जर आपण अशी ही पावडर बनवून ठेवली तर ती खूपच आपल्यासाठी उपयुक्त होईल.
सो फ्रेंड्स, आता हे जे काजू बदाम आहे हे सुद्धा मी ड्राय रोस्ट करून घेणार आहे. दोन्ही एकत्र टाकते मी.
गरमी आहे, मुलाला पाठवायचं ॲक्च्युली राजस्थानला, जोधपूरला असतो तो. सो म्हणून हे सगळं थोड्या प्रमाणातच टाकत आहे. नंतर थंडीत जेव्हा परत बनवून देणार ना तेव्हा हे सगळ्या गोष्टी मी जास्त प्रमाणात सगळ्या ॲड करणार आहे. प्लस डिंकसुद्धा आपण जास्त ॲड करू शकतो, इवन फ्लॅक्सीड, खसखस हे सगळं आपण त्याच्यात ॲड करू शकतो. तर आता आपण हे काजू बदामसुद्धा ड्राय रोस्ट करून घेऊयात. मंद आचेवर चांगले भाजून घ्यायचे आहेत आपल्याला, त्याच्यामुळे त्याच्यात मॉइश्चर राहणार नाही. काजू आणि बदामसुद्धा आपले आता छान प्रकारे ड्राय रोस्ट करून घेतले आहेत. आता ते सुद्धा मी ताटात काढून घेते. थंड झाल्यानंतर आपल्याला सगळ्या ह्या जे पण इन्ग्रेडियंट्स आहे, साहित्य आहे ना, त्याची पावडर करून घ्यायची आहे. सो थंड होईपर्यंत आता आपण हे जे डिंक आहे तो तळून घेऊया तुपामध्ये. इथे तूप घेतलेलं आहे मी. कढईत तूप ॲड करूया आणि हा डिंक जो आहे ना तो आपण आता तळून घेऊयात. डिंकामध्ये फ्रेंड्स ना भरपूर कॅल्शियम असतं, हाडांसाठी वगैरे खूप छान असतं डिंक खाल्लेलं. सो हे सगळं साहित्य वापरून तुम्ही त्याचे लाडूही करू शकता. मी लाडू फक्त ड्रायफ्रूट्स आणि मखाना वापरून केलेले आहेत, थोडेसेच बनवलेले आहेत. कधीतरी त्याची रेसिपी पण मी तुमच्यासोबत शेअर करेन. ह्याची मी पावडर करणार आहे, ह्याचे तुम्ही लाडू करू शकता. आता गरमी ती असल्यामुळे थोडंच साहित्य घालत आहे. जेव्हा हिवाळा थंडी चालू होईल त्यावेळेस आपण ह्याच्यात खसखस, नंतर जवस, तीळ वगैरे सगळे ॲड करून ह्याचे आपण लाडूसुद्धा करू शकतो. सो चला आता तूप गरम झालेलं आहे, थोडं थोडं डिंक ह्याच्यात ॲड करते मी आणि आपण ते तळून घेऊयात. आता छान फुलू द्यायचं आहे हा डिंक आपल्याला. असा छान फुलून तयार होतो हा डिंक. असाच मी सगळा डिंक आता तळून घेणार आहे. फ्रेंड्स, हा बघा आपला डिंक छान प्रकारे फुलून तयार झालेला आहे. हाही आपण गार व्हायला द्यायचा आहे. त्याच्यानंतर हा मी डायरेक्टली मिक्सरमध्ये फिरून घेणार आहे. त्याच्यानंतर दाखवते की ही पावडर कशी तयार करायची आहे ते. हे बघा फ्रेंड्स, हे अशा प्रकारे ड्रायफ्रूट्सचे लाडू मी बनवलेले आहेत. अशा ह्या छोट्याशा एअरटाईट बॉटलमध्ये मी पॅक केलेले आहेत. यावेळेस थोडेच बनवले आहेत. अशा या 2 बॉटल्स झालेल्या आहेत रेडी, कारण आता ऑक्टोबर हीट चालू होईल, तिथे गरमी खूप असते राजस्थानमध्ये, त्याच्यामुळे हे जास्त दिवस टिकणार नाहीत. जवळजवळ 15 ते 20 दिवस टिकले तरी चालतील.
खूप छान पौष्टिक आणि चविष्ट असतात हे लाडू. हे बघा, मी खोलून दाखवते. असा दिसतो हा लाडू. सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट्स मी टाकलेले आहेत. थोड्या थोड्या प्रमाणात घेतलं होतं सगळं, कारण गरमी असते ना, तर हे सगळं गरम पडू शकतं. पण मुलांच्या तब्येतीसाठी वगैरे त्यांना हे असं खाऊ खुराक द्यावाच लागतो. ह्याच्यात मी ड्रायफ्रूट्स, जवस, नंतर खसखस आणि गूळ आणि खजूर वापरलेला आहे. जर तुम्हाला शुगर फ्री हवी असेल ना, तर फक्त खजुरामध्ये तुम्ही हे किंवा अंजीरमध्ये हे बनवू शकता. डायबिटिक फ्रेंडली आहेत मग हे लाडू, जर फक्त खजूर आणि अंजीर वापरून तुम्ही बनवलात तर. जर तुम्हाला याची रेसिपी हवी असेल ना फ्रेंड्स, तर मला नक्की कमेंट करून सांगा. मला नक्की आवडेल तुमच्यासोबत याची रेसिपी शेअर करण्यासाठी. थंडीत जेव्हा मी बनवते तर प्रॉपर त्याच्यात हलीम, जवस, खसखस, डिंक भरपूर प्रमाणात, सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट्स, सगळे जे सीड्स असतात हेल्दी सीड्स म्हणजे भोपळ्याच्या बिया, नंतर सनफ्लावर सीड्स, पंपकिन सीड्स, ते वापरून मी हे लाडू सगळे तयार करत असते. सो रेसिपी हवी असेल तर नक्की कमेंट करून सांगा. हे बघा, सगळं आता हे गार झालेलं आहे. आता हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून एक एक करून बारीक करून घेणार आहे. गार झालेलं आहे खोबरं, खारीक आणि हे ड्रायफ्रूट्स, डिंक वगैरे. सो आपण आता हे मिक्सरला लावून घेऊयात. एक एक करून ह्याचं पावडर करून घेऊयात. ह्याच्यात तुम्ही थोडी साखर ॲड करू शकता किंवा गुळाची पावडर. मी नाही टाकणार आहे. खारीक ॲड केल्यामुळे भरपूर प्रमाणात खारीक आहे, अर्धा किलो खारीक आहे, त्याच्यामुळे या पावडरला ना गोडवा येतो, त्याच्यामुळे साखर वगैरे ॲड करायची गरज नाही.
आपल्याला जो काही त्रास असेल ना तो बरा होईल असं मी नाही सांगत, पण एक प्रिव्हेंटिव्ह मेजर किंवा काळजी घेण्यासाठी किंवा आपले हे प्रॉब्लेम वाढू नयेत म्हणून आपण ही पावडर बनवून घेऊ शकतो.
सर्वात आधी हा डिंक फिरवून घेणार आहे मी छोट्या भांड्यामध्ये.
भरपूर लोह आणि हेल्दी फॅट्ससुद्धा ह्याच्यात आहेत आणि भरपूर प्रमाणात जीवनसत्वेसुद्धा आहेत. नैसर्गिक साखर आणि हेल्दी फॅट्स असल्यामुळे आपल्याला त्वरितच ऊर्जा मिळते. फायबर असल्याने पचन प्रक्रिया सुधारते. कॅल्शियम, फॉस्फरस भरपूर असल्याने हाडे आणि दात मजबूत होण्यास मदत होते. रक्तातील हेमोग्लोबिनची पातळीसुद्धा वाढण्यास मदत होते. इतकं उपयुक्त आहे हे, त्याच्यामुळे नक्की ट्राय करून बघा आणि आवडलं तर नक्की कमेंट करून सांगा.
हे बघा फ्रेंड्स, अशी छान पावडर करून घेतलेली आहे मी आता. आता सर्वात आधी खोबरं घेऊया बारीक करून. इथपर्यंत असं बारीक केलेलं आहे, छान छान प्रकारे आता बारीक झालेलं आहे. हे काढून घेते मी आता, है ना, ती थोडी थोडी आपण बारीक करून घेऊया. तर बघा किती छान पाऊस पडत आहे, मस्तपैकी गार झालंय वातावरण एकदम छान मस्त.
आता हे ड्रायफ्रूट्स बारीक करून घेत आहे मी.
खोबरं, काजू, बदाम, डिंक बारीक झाल्यानंतर ते मी असं एका मोठ्या भांड्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. छान मिक्स करून आपल्याला एका चांगल्या एअरटाईट बॉटलमध्ये भरून ठेवायचं आहे. खूपच उपयुक्त आहे आपल्यासाठी, आपल्या हृदयासाठी चांगलं आहे, त्वचेसाठी चांगलं आहे, शरीराच्या स्नायूंची ताकद वाढवण्यास ह्याची मदत होते. आता तुम्ही म्हणाल की हे खायचं कसं? असंच खाऊ शकता डायरेक्टली वाटीत घेऊन, किंवा याच्यात तूप ॲड करून मिक्स करून खाऊ शकता. 1 कप दुधामध्ये 2 ते 3 चमचे ही पावडर टाकून तुम्ही घेऊ शकता, किंवा मस्त थंडगार दुधाचं मिल्कशेक बनवून तुम्ही हे घेऊ शकता. खूपच फायदेशीर आहे, नक्की ट्राय करून बघा. मुलाला हे सगळं पार्सल करायचं होतं, सो आम्ही संध्याकाळी गेलो ब्ल्यू डार्टच्या ऑफिसमध्ये पार्सल करण्यासाठी. तिथे गेल्यानंतर त्यांनी हे सगळं जे आम्ही नेलं होतं सामान ते सगळं एका बॉक्समध्ये पॅक केलं आणि छान प्रकारे रॅप करून हे पार्सल वजन करून पाठवण्यास तयार केले. धन्यवाद.